तर हॅलो फ्रेंड्स, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी मॅचिंग फिटिंग तुम्हाला शिकवणार आहे. तर या पद्धतीने तुम्ही हा व्हिडिओ बघा, संपूर्ण व्हिडिओ बघा. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक मॅजिक फिटिंग दाखवणार आहे. तर तुम्ही 5 टिप्स फॉलो करा आणि माझ्या पद्धतीने तुम्ही ब्लाऊजची फिटिंग करायला शिका. एकदम परफेक्ट ब्लाऊज फिटिंग तुम्हाला आज मी शिकवणार आहे. तर तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आपल्याला शोल्डरला शोल्डर जोडून घ्यायचं आहे. या पद्धतीने टिप मारून घ्यायची आहे. आता आपल्याला दुसऱ्या शोल्डरला याच पद्धतीने शिलाई मारून घ्यायची आहे. आधी आपल्याला याला डबल टिप मारायची आहे. तर या पद्धतीने आपल्याला टिप मारून घ्यायची आहे. मॅजिक फिटिंग तुम्ही शिका आणि इतरांनाही शिकवा. खूप छान असं व्हिडिओ बनवून आणलेला आहे मी. तर तुम्ही मॅजिक फिटिंग शिका आणि इतरांनाही शिकवा. खूप छान पद्धतीने मी समजावून सांगितलेलं आहे. तर तुम्ही पण सेंटर काढून घ्यायचे आहे. त्यानंतर बटन काचपट्टी एकमेकावर ठेवून आपल्याला जी फिटिंग आहे आपली असं काच बटन पट्टी एकमेकावर ठेवून आपल्याला जे मेजरमेंट आहे ते टाकायचे आहे. तर आपले जे कमरेचा चौथा भाग मी 6.75 घेत आहे आणि चेस्टचा चौथा भाग 8 घेत आहे. तर या पद्धतीने तुम्ही पण मापे काढा चौथा भाग आणि बाहीचा पण मी दंडघेर घेतलेला आहे. त्यानंतर मी या तिन्ही लाईन जे पॉईंट आहेत त्यांना मी या पद्धतीने मिळवलेले आहेत. तर तुम्ही बघा, ही मॅजिक फिटिंग नक्की ट्राय करा या पद्धतीने. तर खूप छान आहे अशी मॅजिक फिटिंग. तर या पद्धतीने मी इकडच्या साईडने पण मार्किंग करून घेत आहे फिटिंगची. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की ब्लाऊजला शिधा साईडने ठेवून कवर शिलाई मारायची आहे. तर मी सरळ भागावर ठेवून आधी एक टिप मारून घेत आहे. तर तुम्ही या पद्धतीने एक टिप मारा, म्हणजे काय होईल की आपल्याला इंटरलॉक पण लावायची गरज नाही. त्यानंतर जे आपला मुंडा असतो काखेतला तिकडच्या साईडने पण म्हणजे अर्धा इंच जर का कमी जास्त होत असेल तर तुम्ही या पद्धतीने खालच्या साईडने असं दुमडून घ्या आणि त्यानंतर या पद्धतीने शिलाई मारून घ्या. बघा, मी जी फिटिंगची शिलाई म्हणजे हे केलेली होती ना, त्याच्यावरून मी टिप मारत आहे. तर तुम्ही या पद्धतीने टिप मारा, एकदम छान परफेक्ट पद्धतीने तुमचा ब्लाऊज तयार होईल आणि एकदम छान परफेक्ट बिघडणार नाही आणि तुमचे कस्टमर पण वारंवार तुमची ब्लाऊजची फिनिशिंग बघून तुमच्याकडे शिवायला येतील. तर या पद्धतीने बघा, आपला जे मुंडा आहे ते खालीवर होणार नाही. जर का अर्धा इंच होत असेल जास्त तर काही हरकत नाही. जर का तुम्हाला परफेक्ट कटिंग शिकायची असेल तर माझ्या चॅनलवर नक्की जा आणि तिकडनं बघा मी कशा पद्धतीने ब्लाऊज कटिंग करत असते. तर मी आधीच एक्स्ट्राचं जे फॅब्रिक असतं ते मी आधीच एक्स्ट्रा घेत असते, कारण की ब्लाऊज शिवताना कटिंग करताना मग कमी पडत नाही. तर thanks for watching my video. तर या पद्धतीने मी स्टिचिंग केलेली आहे. धन्यवाद. तर बघा, मी या पद्धतीने टिप मारून घेतलेली आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की फॉलो करा आणि संपूर्ण टिप्स फॉलो करा, 5 टिप्स फॉलो करा. तुम्ही तुमचा ब्लाऊज कधी बिघडणार नाही आणि एकदम परफेक्ट फिटिंगमध्ये तुमचा ब्लाऊज तयार होईल आणि तुमची जी साईड फिटिंग आहे ती पण एकदम छान सरळ शिलाईमध्ये एकदम स्ट्रेटमध्ये येणार आहे. तर या पद्धतीने आपल्याला वरतून कवर शिलाई मारून घ्यायची आहे सरळ साईडने आणि एक्स्ट्राचं जे आहे ते आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. असंच आपल्याला उलटं करून आपल्याला त्याच्यावरून एक दाबटीप मारून घ्यायची आहे सरळ सरळ. आपण जे फिटिंगची जी रेष आखली होती त्याच्यावरून पण आपल्याला फिटिंगची शिलाई मारून घ्यायची आहे या पद्धतीने. तर बघा, मी फिटिंगची पण शिलाई मारून घेतलेली आहे. आता आपल्याला ब्लाऊज सरळ करून घ्यायचं. बघा, या पद्धतीने मी.